H M P V व्हायरसने भारतात शिरकाव केला आहे. या व्हायरसचे तीन रुग्ण भारतात आढळले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापुरात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांना घाबरून न जाण्याचे आवाहन केले. इतर काही राज्यांमध्ये ह्युमन मेटाप्युमो व्हायरस प्रकरणे आढळून आल्याने नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि राज्य सरकार लवकरच परिस्थितीबाबत सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना जारी करेल, असं फडणवीस म्हणाले. गुजरातमधील अहमदाबाद इथं एका खासगी रुग्णालयात दाखल झालेल्या दोन महिन्यांच्या मुलाला एच एम पी व्ही व्हायरसचा संसर्ग आढळला आहे. तर कर्नाटकमध्ये दोन प्रकरणे आढळून आली आहेत. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. राज्याचा आरोग्य विभाग लवकरच परिस्थितीबाबत सर्वसमावेशक ॲडवायझरी जारी करेल. हा विषाणू नवीन नाही, तो पुन्हा येत आहे. आम्ही व्हायरसबाबत मार्गदर्शक सूचना पुन्हा जारी करू. परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे आणि केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि राज्याचे आरोग्य अधिकारी या व्हायरसबाबत संपर्कात आहेत, असेही ते म्हणाले.
साहेब, सध्या नवीन व्हायरस आल्याचं कळतंय. गृहमंत्री,
ही प्राथमिक माहिती आहे. या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे. पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात काय ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू. आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे. आणि यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ. आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका. जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे. ती जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
आरोग्य विभागाची बैठक काय होणार आहे? या संदर्भात आरोग्य विभागाची काय बैठक?
आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागाची बैठक ऑनलाईन चालली आहे.
साहेब, छत्तीसगडमध्ये नक्षली अटॅक झाला, आठ जवान
शहीद झालेले आहे. मी त्याची माहिती
साहेबांनी आपल्याला
आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे. ही आम्ही मागे हटलेलो नाही, मागे हटणार नाही, कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही.